असं वाटतं की विषय असा आहे की BST ही जवळजवळ सगळे marathi कामगारांनी भरलेली आहे BST, आणि BSTमध्ये गेले कित्येक वर्ष शिवसेना त्या ठिकाणी काम करते आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जन्म झाल्यापासून आम्ही त्या ठिकाणी काम करतो आणि आज ह्या BSTमध्ये काम करणारे marathi भाषिक आणि त्यांचे संसार वाचवण्याची जबाबदारी आम्हा सगळ्यांची आहे. आणि म्हणून दोन बंधूंनी शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दोन्ही युनियनच्या अध्यक्षांनी निर्णय केला की आपण दोघांनी एकत्र येऊन ही निवडणूक लढवण्याची आवश्यकता आहे. कारण ही निवडणूक ही त्या ठिकाणी असणारी जी काय बँक आहे, पतपेढी आहे, त्या पतपेढीसाठी फार महत्त्वाची आहे आणि म्हणून आम्ही दोघांनी या ठिकाणी एकत्रितपणे निवडणूक लढवतोय. कदाचित युतीच्या मनात काहीतरी वेगळं असेल आणि म्हणून ही सुरुवात झाली असं समजायला काही हरकत नाही.
तुमच्या दोन्ही नेत्यांच्या भाषणांमध्ये प्रामुख्याने एक उल्लेख होत होता की ही केस महापालिकेवरती घेऊन जायचं आणि त्याचा बेस हा विधानसभेपर्यंत असेल. त्यामुळे कुठेतरी मनाशी पक्क केलेलं आहे की अशाच पद्धतीनं जायचं.
मला असं वाटतं की कार्यकर्त्यांची मनं प्रचंड प्रमाणामध्ये जुळलेली आहेत. कसं होतं, निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर युती आघाडी होते, त्यानंतर कार्यकर्ते जुळतात, पण या ठिकाणी अजून कुठलीही निवडणूक झालेली जाहीर झालेली नसताना सुद्धा शिवसेना आणि मनसे यांचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये मिसळू लागलेले आहेत. पूर्वी मिसळत होते, आता जास्तच मिसळलेले दिसत आहे. त्यांच्या मनाची तयारी झाली की कुठल्या परिस्थितीमध्ये लढाई लढायची आहे आणि ती लढाई शेवटपर्यंत घेऊन जायची.
आजच्या बैठकीत ठाकरेंनी असं तुम्हाला आनंद केला की मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या दोघांचं कॅडर तयार केलेला आहे, कॅडर आहे आणि दोन्ही पक्षांची ताकद मुंबईत आहे आणि भाजप आणि शिंदेच्या बाबतीत तितकी ताकद नाही आहे आणि ज्या पद्धतीनं आता सगळा हा घोळ समोर येतोय त्याच्यावरती कशा पद्धतीने तुमची तयारी चालू आहे?
एकंदरीत तुम्ही जर पाहिलं तर शिवसेना पक्ष काय किंवा मनसे पक्ष काय, हे कॅडर बेस असणारे कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हा, आणि कार्यकर्त्यांची फळी त्यांची प्रचंड प्रमाणामध्ये जिकडे तिकडे आहे. ही गोष्ट खरी आहे. 2016-17 पासून आम्ही या विषयावरती बोलतो आहोत की साधारण मतदान हे EVMच्या माध्यमातून चोरलं जात आहे अशा प्रकारची भावना आमची होती आणि म्हणूनच आम्ही 10 जनपदला सोनिया गांधीजींना पण भेटलो होतो, लोकभवनला आम्ही ममता बॅनर्जी मॅडमला पण भेटलो होतो आणि वेगवेगळ्या राज्याच्या प्रमुखांनाही आम्ही त्यावेळेला फोन वगैरे करून चर्चा केली होती. आणि सगळ्या देशातील लोकांनी निवडणुकांवरती जर बहिष्कार टाकला तर त्याचा परिणाम प्रचंड प्रमाणात होईल, इंटरनॅशनल प्रेशर येऊ शकतो. पण दुर्दैवाने ती घटना घडली नाही. काय झालंय की बाळासाहेब पण होते त्यावेळी आणि राज ठाकरे सुद्धा, ते आज बोलतात ते कालांतराने लोकांना कळतं, त्याला आम्ही काय करू शकत नाही. परंतु ठीक आहे, आता लोकांना जाग आलेली आहे आणि आता लोक निश्चितपणे कायदा निर्णय घेतील अशी माझी भावना आहे.
राहुल गांधींनी ज्या पद्धतीने सगळे मतदार यादींमधला जो घोळ समोर आणलेला आहे, या बाबतीत तुम्ही सुद्धा आता काही वेगळं पाऊल टाकणार आहात का? कारण का 2017ला
मला असं वाटतं की आम्ही सुद्धा ती मागणी केलेली आहे. आम्ही निवडणूक आयोगांना भेटलो होतो, निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना आणि इलेक्शन कमिशन जे आहेत तिथे राज्यप्रमुख, त्यांनाही आम्ही निवडणुकीचे सांगितलेलं आहे की तुम्ही या निवडणुकीच्या याद्या तपासण्याची आवश्यकता आहे, त्याचं पुनरीक्षण करण्याची आवश्यकता आहे आणि तेही त्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे.
कबुतराला खाद्य टाकण्यास बंदी दिलेली आहे, तरी देखील आपला कबूतरखान्याच्या आसपास ज्या सोसायटी आहेत तिथे टॅरेसवरती अद्यापही खाणं टाकलं जातं.
मला असं वाटतं या बाबतीमध्ये कोर्टाने डायरेक्शन दिलेले आहेत. राज्याच्या प्रमुखांनी विचार करायचा आहे की कोर्टाचे डायरेक्शन पाळायचे की धर्माचे डायरेक्शन पाळायचे, याचा विचार राज्याच्या प्रमुखांनी केला पाहिजे. मला असं वाटतं कायद्याचा सन्मान कुठलाही धर्मीय माणूस असो तो राखतो आणि तो राखणार. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जसं समजतो तेव्हा 80-90% जैन बांधव हा त्या बाबतीत विरोधात आहे, कारण माझ्या मतदारसंघात प्रचंड जैन सोसायटी आहे आणि त्या जैन सोसायटीतील लोकही मला त्याप्रमाणे बोलून दाखवत आहेत आणि म्हणूनच मला वाटतं की हा विषय आता लवकरच संपुष्टात येईल.
ज्या पद्धतीनं मराठी एकीकरण समितीवरती पोलिसांनी कारवाई केली, कोर्टाचे निर्देश असताना सुद्धा सातत्यानं कंट्रोल तो केला जातोय, पोलिसांची ही बोटचेपी भूमिका आहे म्हणायचं?
मला असं वाटतं कायद्यासमोर बाळा नांदगावकरही सारखा आहे आणि इतर भाषिक जे असतील तर तेही सारखे आहेत. कायद्यासमोर सगळ्यांनी जर गुन्हा कोणी केला असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि त्या प्रकारची कायदेशीर कारवाई सरकारने करावी अशा प्रकारची मागणी सन्माननीय राजसाहेबच स्वतः बोललेले आहे.
सुदैवाने अशी परिस्थिती आहे की अचानक आमच्या दोन संघटना एकत्र झाल्या. कार्यकर्त्यांच्या मनात तर केव्हापासून आहे, पण दोन बंधू एवढे जवळ येतात म्हटल्याबरोबर मी देशपांडेंना फोन केला आणि सांगितलं आपण जवळ होऊया, सुरुवात तर करूया एकत्र होण्याची. या बेस्टच्या सोसायटीमधून जर विजय आपण मिळवला, कारण तो विजय आता सर्वसामान्य राहिलेला नाही. बीजेपीची तीन मोठी युनियन, मोठे लोक, त्याच्यामध्ये नारायण राणेंसारखी फार मोठी व्यक्ती, या सगळी मंडळी आमच्या विरोधात आहेत. आणि त्या विरोधाला न जुमानता जर बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी उद्या ही सोसायटी आम्हाला दिली, या सोसायटीमध्ये शिवसेना आणि मनसे विजयी झाली तर मात्र मला असं वाटतं की ही परंपरा ह्या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये सुरू होईल. देवाने असं करावं, ज्याचं श्रेय ही परंपरा सुरू करण्याचं श्रेय मला शिवसेनेकडनं आणि बाळ आणि
संदीप देशपांडे.
देशपांडेंना त्यांच्याकडनं मिळेल आणि कायमचं हे इतिहासामध्ये कोरलं जाईल की दोन्ही बंधू एकत्र आले, शिवसेना एकत्र झाली, मराठी माणसं एकत्र झाली आणि मराठी माणसांनी इतिहास बदलला.